आज बारा वाजता लाडक्या बहिणींना पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचा आमचा संकल्प आहे.
लाडक्या बहिणींसाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, ब्रेकिंग न्यूज. कोणत्याही क्षणी लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये जमा झाल्याचा मेसेज येणार. दहा जिल्ह्यात पैसे वाटप सुरू. तुमचा जिल्हा या दहा जिल्ह्यात आहे का? लगेच पहा.
आज महाराष्ट्रातून विविध जिल्ह्यातील पालघर, अकोला.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी संपूर्ण यादी प्रसिद्ध केली आहे. कोणत्याही क्षणी या दहा जिल्ह्यात एकवीसशे रुपयाचा मेसेज येणार. दहा जिल्हे आणि तीन बँकांना आदेश दिले. तुमचा जिल्हा यात आहे का? लगेच पहा. मोबाईल चेक करा. कोणत्याही क्षणी एकवीसशे रुपयाचा मेसेज तुम्हाला येऊ शकतो. लाडक्या बहिणींसाठी आत्ताच्या क्षणाची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा बोनस सुरू करण्यात आला. मकर संक्रांतीनिमित्त एकवीसशे रुपयाचा बोनस दहा जिल्ह्यात पैसे वाटप सुरू. कोणते दहा जिल्हे असणार, त्या जिल्ह्यांच्या यादीत देखील तुमचा जिल्हा आहे की नाही लगेच पहा. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाचे दोन निर्णय. कोणत्याही क्षणी एकवीसशे रुपयाचा बोनस तुमच्या खात्यात महायुती सरकार टाकणार आहे. मोठा निर्णय सरकारने घेतलेला आहे. बघा, लाडक्या बहिणींना आज दुपारपासूनच सातव्या हप्त्याबरोबरच एकवीसशे रुपयांचा बोनस जमा व्हायला सुरुवात झाली आहे. पत्रकार परिषदेमध्ये आत्ताच मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. आता मागच्या राहिलेल्या सर्व लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये एकवीसशे रुपयाचा मकर संक्रांतीचा बोनस मिळून जाणार आहे. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे दोन निर्णय घेण्यात आलेले आहेत. राहिलेल्या सर्व महिलांना डी बी टी प्रणालीच्या माध्यमाने मकर संक्रांतीचा बोनस एकवीसशे रुपये जमा होण्यास सुरुवात झाली. कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येणार आहे एकवीसशे रुपये जमा. ही अत्यंत मोठी घोषणा आहे. सोबतच लाडक्या बहिणींना आता घरकुल मंजूर करण्यात आला आहे. वीस लाख घरे आणि ज्या महिलांकडे जागा नाही तर त्यांना जागा घेण्यासाठी अतिरिक्त एक लाख रुपये देण्याची देखील घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. आता लाडक्या बहिणीसाठी सगळ्यात मोठी आनंदाची ब्रेकिंग न्यूज, दोन हजार पंचवीस मधली सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज असणार आहे. आता सर्व घरातल्या सर्व मुलींना पैसे मिळणार आहे. नवीन अर्ज देखील भरायला आता सुरुवात झालेली आहे. कधीपासून अर्ज सुरू होतोय, कोणत्या महिलांना आता डबल पैसे मिळणार आहे, याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती आपण समजून घेणारच आहोत. कोणत्याही क्षणी एकवीसशे रुपये जमा होण्याचा मेसेज तुम्हाला येणार आहे, कारण की आत्तापासूनच म्हणजे या क्षणापासूनच तुम्हाला पैसे वाटपाचा आदेश देण्यात आलेला आहे. दहा जिल्हे कोणते आहेत ते पण तुम्हाला दोन मिनिटात सांगणार आहे. शासन लाडक्या बहिणींना आता घरकुलाबरोबरच एक लाख रुपये जमीन घेण्यासाठी देखील देणार आहे. पहा, टप्प्याटप्प्याने म्हणजे दोन ते तीन टप्प्यात ह्या बोनसचं वितरण सुरू झालेलं आहे. आज काही जिल्हे असणार आहेत, दहा जिल्ह्यांची यादी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. पण त्यासाठी काही विशेष बँका देखील निवडण्यात आलेल्या आहेत. त्या बँकेत देखील तुमचं खातं असणं गरजेचं आहे. ज्या महिलांच्या आधार कार्ड बँक खात्याला लिंक नसेल तर त्यांना पैसे मिळणार नाही.
काही महिला बोनसपासून वंचित राहणार आहेत आणि नवीन फॉर्म देखील भरणे सुरू होणार आहे. याविषयी देखील माहिती महिला व बालकल्याण विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिली आहे. आज कोणत्या महत्त्वाच्या दहा जिल्ह्यांमध्ये ही रक्कम जमा होणार आहे ते देखील तुम्हाला सांगणार आहे. काही जिल्ह्यात ही रक्कम जमा होणार नाही. यात सहा जिल्हे असे आहेत की ज्यामध्ये पैसे आता बिलकुल येणार नाही. तर साठ लाख महिला ज्या अशा आहेत की त्यांच्या लाडक्या बहिणीचा लाभ देखील बंद होणार आहे. होय, साठ लाख बहिणी अशा आहेत की त्यांचे अर्ज रद्द होणार आहेत आणि सहा जिल्ह्यात पैसेच मुळात येणार नाही. सरकारकडून थोडेसे कठोर पावलं घेण्यात आले आहे, पण बाकीच्या दहा जिल्ह्यांमध्ये आता कोणत्याही क्षणी पैसे जमा होतील. तर त्या दहा जिल्ह्यांची यादी समजून घ्या. वीस लाख घरकुल मंजूर करण्यात आले. वीस लाख महिलांना सरकार घरे बांधून देणार आहे आणि जागा नसेल तर एक लाख रुपये जागेसाठी देखील मिळणार आहेत. त्यासाठी कसा अर्ज करायचा लगेच तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणार आहे. सहा जिल्हे कोणते आहेत की जिथे पैसे थांबवलेले आहेत. सहा जिल्ह्यांमध्ये तुमच्या जिल्ह्याचे नाव आलं तर तुम्हाला अर्जंट तुम्हाला ही कागदपत्रे सादर करावे लागतील आणि कोणत्या साठ लाख बहिणींचे अर्ज बाद होणार आहेत सविस्तर माहिती या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी. लगेच पैसे जमा होणार आहेत, कोणत्या बहिणी यासाठी पात्र आहेत लगेच समजून घेणार आहोत. आता तुम्ही पाहून घ्या, तुम्ही चेक करा तुमच्या जिल्ह्याचे नाव आज आहे का. आजचे जिल्हे, उद्याचे आणि परवाचे सलग दोन ते तीन दिवसांमध्ये हे सर्व पैसे वाटपाचा कार्यक्रम आहे. पण सहा जिल्हे यामध्ये असे आहे की जिथे पैसे थांबवलेले आहेत. आता पहा लक्षपूर्वक एका सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी आणि बीड हे महत्त्वाचे जिल्हे त्या ठिकाणी आहेत. पण लक्षपूर्वक एका आता कोणत्या दहा जिल्ह्यात कोणत्याही क्षणी पैसे येणार त्यांची नावे मी पुढे तुम्हाला लगेच सांगतो. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की साठ लाख बहिणी अशा आहेत की त्यांचे अर्ज आता बाद होणार आहेत. साठ लाख महिला अशा सापडलेल्या आहेत की ज्यांचे अर्ज बाद होऊ शकतात आणि ज्यांना जे पैसे आहेत कदाचित एकवीसशेच्या ऐवजी पंधराशे येतील, पंधराशेच्या ऐवजी हजार किंवा शून्य रुपये देखील येऊ शकतात. त्यांचे कारण एकदा समजून घ्या, कारण की अपात्र महिलांची यादी देखील आलेली आहे. तर त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का लगेच चेक करा. सहा जिल्ह्यात हे पैसे थांबवण्यात आलेले आहेत. छत्तीस जिल्ह्यांपैकी तीस जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. त्यातले आज कोणते दहा जिल्हे आहेत लगेच जाणून घ्या. पण साठ लाख महिला का बाद झाल्या, कोणत्या नियमानुसार बाद झाल्या हे एकदा समजून घ्या, कारण की त्यात जर तुमचं नाव निघालं तर तुमचाही प्रॉब्लेम येऊ शकतो. तर प्रॉब्लेम असा झाला की असंख्य महिला महाराष्ट्रामध्ये अशा सापडलेल्या आहेत की त्या एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत आहेत. उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये वीस लाख अशा महिला सापडल्या की त्या नमो शेतकरी योजना किंवा पी एम किसान सन्मान निधीचा लाभ घेत आहेत. म्हणजे शेतकऱ्यांसाठी ज्या योजनांचा लाभ सुरू करण्यात आला होता, ज्यामध्ये ज्या महिला शेतकरी आहेत तर त्या देखील लाभ घेत आहेत. तर अशा महिलांना काल एक महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे. ती कोणती सूचना आहे ती जाणून घ्या आणि लगेच कोणत्याही क्षणी तुम्हाला एकवीसशे रुपये कोणत्या जिल्ह्यात पडणार आहे लगेच तुम्हाला सांगितलं जाणार आहे. आता लक्षपूर्वक ऐका की अशा महिला त्या असणार आहेत की ज्या नमो शेतकरी किंवा पी एम किसान सन्मान निधीचा हप्ता घेत आहेत. आता पहा, ह्या दोन्हींचे मिळून जवळपास बारा हजार रुपये वर्षाला तुम्हाला येत आहेत.
मग बारा हजारचे आता पंधरा हजार रुपये करण्यात आले. पण एक राऊंड फिगर आपण हजार रुपये जरी धरलं म्हणजे बारा हजार रुपये वर्षाला धरलं तर हजार रुपये महिना येत आहे. मग सरकार काय म्हणते की कोणत्या तरी एकाच योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता, दोन दोन तीन तीन योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. तर त्यामुळे महिलांना आता ठरवायचे आहे की कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा, लाडक्या बहिणीच्या घ्यायच्या की पी एम किसानच्या का नमो शेतकरीच्या घ्यायच्या की संजय गांधी निराधारच्या घ्यायच्या. संजय गांधी निराधार योजनेचे देखील महिला पैसे मिळवत आहे आणि त्या व्यतिरिक्त याचे पैसे घेत आहेत. त्यामुळे आता महिलांना हे ठरवायचे आहे. सोबतच आता दहा जिल्ह्यांची यादी आलेली आहे. कोणत्याही क्षणी एकवीसशे रुपये प्राप्त होणार आहेत. पहा, मेसेज लगेचच्या लगेच तुम्हाला येणार आहे. कोणत्या दहा जिल्ह्यात आज पैसे येणार आहेत, दहा जिल्ह्यांची सविस्तर यादी त्या ठिकाणी आलेली आहे. पण सहा जिल्हे आज असे देखील आहे की ज्यांना की ज्यामध्ये आता पैसे येण्यामध्ये जवळपास पैसे तिथले थांबवण्यात आलेले आहेत. कोणत्या सहा जिल्ह्यात पैसे थांबवण्यात आले त्यांची नावे पुढे लगेच सांगतो आणि लगेच आजचे दहा जिल्हे जिथे कोणत्याही क्षणी एकवीसशे रुपयाचा मेसेज येऊन पडणार आहे. आता पहा, दहा जिल्हे जे आहेत लक्षपूर्वक एका दहा जिल्ह्यांची जी यादी आहे कोणत्याही क्षणी मेसेज पडू शकतो, त्यांची यादी मी पुढे सांगतो. पण सहा जिल्हे असे आहेत की जिथे पैसे थांबवले ते सहा जिल्ह्यांमध्ये पैसे का थांबवले, तर जिथे तक्रारी आल्यात, खूप मोठ्या तक्रारी आल्यात. तक्रारी कुठल्या आल्या की आधारचे नाव आणि बँक खात्यावरचे नाव मिसमॅच आहे. त्याचबरोबर अशा महिला आहेत की ज्यांचे उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहे. तिसरी ही तक्रार आली की अशा महिला आहेत की ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, चारचाकी गाडी आहेत. तर कृपया ज्या अशा महिला म्हणजे हे सहा जे जिल्हे आहेत तर त्यामधून ज्या तक्रारी आल्या, ज्यामध्ये पहा सगळ्यात महत्त्वाचा जिल्हा आहे वर्धा. वर्धा जिल्ह्यामध्ये पडताळणी सुरू करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर दुसरा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळमध्ये देखील पडताळणी सुरू करण्यात आलेली आहे. तुम्ही यवतमाळमधून व्हिडिओ पाहताय का कमेंट करा. त्यानंतर लातूरमध्ये पडताळणी सुरू आहे. त्याचबरोबर सातारामध्ये पडताळणी सुरू आहे. त्याचबरोबर फलटण वाशिममध्ये देखील पडताळणी सुरू आहे. पालघरमध्ये पडताळणी सुरू आहे. तर या पाच सहा जिल्ह्यांमध्ये तुर्तास तरी पडताळणी सुरू आहे, त्यामुळे पैसे थांबवण्यात आलेले आहेत. आता राहिला प्रश्न कोणत्या महिलांना कोणत्या क्षणी मेसेज येणार आहे, त्या दहा जिल्ह्यांची यादी तुम्हाला लगेच सांगितलं जाईल. पण त्याआधी एक आनंदाची बातमी समोर आली की आता घरातल्या प्रत्येक महिलेला पैसे मिळणार, घरातली कुठलीही महिला सुटणार नाही आणि आता अर्ज करता येणार. तुमच्या घरातल्या प्रत्येक मुलीला, माता भगिनींना पैसे मिळणार, भरपूर मोठ्या प्रमाणात फायदा होणार. सगळ्यात मोठी बंपर न्यूज आहे, मोठी खुशखबर आहे. बघा कशा पद्धतीने आता फॉर्म भरायचा आहे, कागदपत्र कुठले लागणार आहेत याविषयी मोठी अपडेट आली होती. काय अपडेट आली होती की महिला व बालकल्याण विकास मंत्री आदितीताई तटकरे म्हणाल्या होत्या की कोणत्या क्षणी आता पैसे मिळणार आहे एकवीसशे रुपये. पण त्याआधी ज्यांच्या ज्यांच्या फॉर्म भरायचा राहिला होता किंवा अशा माता भगिनी होत्या ज्यावेळेस योजनेची सुरुवात झाली त्यावेळेस अशा काही माता भगिनी होत्या की त्यावेळेस त्यांच्या वय बसत नव्हतं, कारण की वयाची अट एकवीस ते पासष्ट वर्ष म्हणजे एकवीस वर्षापेक्षा मोठ्या आणि पासष्ट वर्षापेक्षा लहान अशा ज्या बहिणी आहेत तर त्यांना त्या ठिकाणी याचा लाभ मिळणार होता. पण झालं काय, योजना सुरू झाली त्यावेळेस काही महिला वीस वर्षाच्याच असतील, पण आत्ता त्या एकवीस वर्षाच्या झाल्या असतील तर त्यांना फॉर्म भरता येऊ शकतो किंवा काही भागात माहिती समजली नाही त्यामुळे फॉर्म भरला गेला नाही, तर अशा महिलांना देखील आता संधी देण्याचा विचार सरकारचा सुरू आहे. तर नवीन फॉर्म केव्हापासून भरण्यात येतील आता लक्षपूर्वक ऐका. जर तुम्ही पात्रतेमध्ये बसायला लागले, एकवीस वर्षाच्या पुढे वय गेलं, तुमच्या सर्व गोष्टी क्लिअर असतील, तुमच्या रेशन कार्डमध्ये नाव असेल, आधार कार्ड काढलं गेलं असेल, बँक खातं असेल, सर्व कागदपत्रांची पूर्तता तुमची असेल तर कदाचित तुम्हाला एक एप्रिलपासून फॉर्म भरण्याची लिंक ओपन केली जाऊ शकते. कारण की जास्तीत जास्त महिलांना या योजनेमध्ये सरकारला सामावून घ्यायचं आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही कागदपत्र रेडी ठेवा, नक्कीच तुम्हाला पैसे मिळतील. आता कोणते दहा जिल्हे आहेत पहा, एकवीसशे रुपये कोणत्या क्षणी जमा होणार आहेत, कोणते दहा जिल्हे आहेत ज्यामध्ये कोणत्या क्षणी एकवीसशे रुपये जमा झाल्याचा मेसेज येऊ शकतो, लक्षपूर्वक ऐका. चार ते पाच दिवस ही प्रक्रिया चालणार आहे. तुम्ही क्लिअर कट नावं ऐकून घ्या. हे दहा जिल्हे आज असणार आहे, उद्या परत साधारणपणे दहा जिल्हे आणि परवा दहा जिल्हे, कारण की सहा जिल्ह्यामध्ये तुर्तास पैसे थांबवलेत. त्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा आहे, त्याचबरोबर कोल्हापूर जिल्हा आहे, त्याचबरोबर सांगली आहे. बघा सांगलीतून बोलताय का तुम्ही, त्याबरोबर इकडे सोलापूर, त्यानंतर उस्मानाबाद. आता नाव बदललंय धाराशिव, तर धाराशिवमध्ये असणार आहे, त्याचबरोबर नांदेडमध्ये आहे. नांदेडमध्ये पैसे वाटपाचा कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे. हिंगोलीमध्ये आहे, बघा हिंगोली आहे, त्याचबरोबर परभणी आहे, बीड आहे. तर तुम्ही या जिल्ह्यातून बोलता की कुठल्या जिल्ह्यातून बोलता, तुम्हाला आत्तापर्यंत किती पैसे प्राप्त झाले कमेंटच्या माध्यमातून कळवा. लगेचच्या लगेच पैसे तुम्हाला येणार आहे, तर त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण की पहा मोठ्यातले मोठे छोट्यातले छोटे अपडेट आपण चॅनलवर देत असतो आणि पाच वर्ष योजना निरंतर सुरू राहणार आहे आणि योजनेमध्ये बदल नेहमी होत राहणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि एकही व्हिडिओ मिस करू नका, कारण की व्हिडिओ मिस केला तर हप्ता मिस होणार, कदाचित असा प्रॉब्लेम होऊ शकतो. कारण की एकदम खरी अचूक आणि अत्यंत लवकर माहिती तुम्हाला आम्ही देतो, त्यामुळे नक्कीच सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑल प्रेस करा. धन्यवाद.